आज तुझ्यासाठी आम्ही खूप काय म्हणता येईल त्याला, सगळे एक्साइटमेंटमध्ये आहोत. सगळ्यांची एक्साइटमेंट वाढलेली होती की आज सक्सेस पार्टीला जास्त रंगत येणार आहे, कारण आपली हजेरी इथे असणार आहे.
11 नंतर कळेल रंगत काय.
प्रत्येक ॲक्टरला असं वाटत असतं की आपण प्रत्येक जॉनरचा एक भाग असायला पाहिजे. तर मला असं वाटतं की अल्याड पल्याडच्या <clears throat> निमित्ताने मला एका हॉरर फिल्मचा भाग होता आलं. सो त्यासाठी शैलेश सर, महेश सर आणि प्रीतम या तिघांचेही मी मनापासून आभार मानतो. संजय सरांची स्क्रिप्ट खूप उत्तम होती आणि त्यात सगळ्या बाकी कलाकारांनी पण खूप उत्तम काम केलं आणि खूप आनंद होतो जेव्हा आपले मराठी प्रेक्षक आवर्जून थिएटरमध्ये जाऊन फिल्म हाऊसफुल करतात आणि सिनेमावरती एवढं प्रेम करतात. त्यामुळे खूप आनंद होतो आहे आणि सर्व मराठी प्रेक्षकांना मला मनापासून धन्यवाद म्हणा असं वाटतं की तुम्ही आमच्या सिनेमावरती एवढं प्रेम केलं आणि तुम्ही तुमच्या सगळ्या कुटुंबियांबरोबर खास चित्रपट जाऊन बघितलात. So thank you so much. तुमच्यामुळेच आम्ही आहोत आणि तुमच्यामुळेच अल्याड पल्याड 2 पण होणार आहे.
आज तुझ्यासाठी आम्ही खूप काय म्हणता येईल त्याला, सगळे एक्साइटमेंटमध्ये आहोत. सगळ्यांची एक्साइटमेंट वाढलेली होती की आज सक्सेस पार्टीला जास्त रंगत येणार आहे, कारण आपली हजेरी इथे असणार आहे.
11 नंतर कळेल रंगत काय. नाही, पण सगळ्यात आधी संपूर्ण महाराष्ट्राचे सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून आभार की तुम्ही वेळात वेळ काढला, एवढा आपल्या सिनेमावर प्रेम केलं आणि म्हणून आज इथपर्यंत सगळे आलो आम्ही. आणि दुसरे आभार मानायचे तर आपले प्रोड्युसर सर जेवढे आहेत, महेश सर आहेत, आपले <clears throat> भाग्यमचे बाबा आहेत, भाग्यम आहेत. आता भाग्यमाला आम्ही खूप जीव लावतोय कारण सेकंड पार्ट येतोय ना, आता आमचा जिगरी आहे आता तो. तुला माझा अकाउंट नंबर पाठवून ठेवतो, बघ बाबा काय ते एकदाच. तर खूप मजा केली आम्ही सिनेमात. ते दिसताना असं दिसतं की एका रात्रीची गोष्ट आहे, पण आम्ही त्याला किती 18 दिवस ना, 18 दिवस आम्ही रात्रभर शूट केलेलं आहे. म्हणून मी खालून बघत होतो की किमान एक दिवस तरी डेला घ्या म्हणून, ते किंवा असं काहीतरी घ्या. पण संजय सरांनी खूप उत्तम फिल्म लिहिली आणि मी मुंबईत प्रत्येक थिएटरला व्हिजिट करत होतो. इतकं प्रेम दिलं प्रेक्षकांनी सिनेमावर ना. आणि सिनेमा खरं तर प्रेक्षकांचाच असतो, आपण बनवतो, त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि तेच प्रेम देतात, तेच तिकिटाला पैसे खर्च करतात, तेव्हा जाऊन आपण सेकंड पार्ट बनवू शकलो. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांचे पुन्हा एकदा मनापासून खूप आभार. प्रीतम पाटील सरांचे आभार, योगेश कोळी सरांचे आभार आणि संपूर्ण टीमचे सगळ्यांचे, आमच्या मेकअपची टीम असेल, सगळे असेल, स्पॉटपासून सगळ्या टीमचे. हा सिनेमा आमचा नाही, आमच्या संपूर्ण टीमचा सिनेमा आहे. त्यामुळे सेकंड पार्ट आम्ही खूप जबाबदारीने करू असं आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
खरं तर खूप खूप आभार माझ्या या दोन, म्हणजे आमचे सगळ्यांचे दोन अनमोल रतन जे आहेत हे शैलेश आणि भाग्येश ही जी जोडी आहे, आपलं शैलेश आणि महेश ही जी जोडी आहे, तर प्रीतम म्हटला तसं पहाडासारखे पाठीमागे उभं राहिले म्हणून ही कलाकृती बनू शकली. आणि प्रीतम त्याला पाहिजे ते प्रीतमला मिळत गेलं. संजयनी अतिशय उत्तम अशी स्क्रिप्ट लिहिली आणि सुंदर अशी गोष्ट बनली. सगळ्या कलाकारांची, सगळ्या टेक्निशियन्सची मेहनत आहे त्या पाठीमागं. खरं तर स्टेजवर उभा असलेल्यापैकी आणि खाली बसलेल्यापैकी सगळ्यात जास्त टेन्शनमध्ये मी एकटाच आहे, कारण मीच मेलोय फक्त पिक्चरमध्ये. त्यामुळं मी यांना आयडिया देऊ देऊ थकलोय की त्या सरपंचांचा कोणतरी भाऊ असेल, काहीतरी असेल, तो काहीतरी येऊ शकतो ना, तो काहीतरी होऊ शकतो. अशा बऱ्याच आयडिया देऊन झाल्यात माझ्या. पाहू आता काहीतरी होईल, कारण प्रेम खूप आहे आमचं एकमेकांसोबत. म्हणून येताना पण मी निर्मात्यांबरोबर त्यांच्या गाडीतच आलो सोबत, सोबत लेखकाला घेतलं होतं, त्यामुळं चांगलंच काहीतरी होईल. पुन्हा एकदा संपूर्ण टीमचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
नक्कीच मी दिग्दर्शकाचा नट आहे, त्यापेक्षा मी निर्मात्याचा नट आहे. आमचे शैलेश जैन सर, आमचे निर्माते जैन सर. हल्ली मी हॉटेलमध्ये गेल्यावर सुद्धा जैन पावभाजी मागवतो. इतका मी निर्मात्यांशी लॉयल आहे. कांदा लसूण बंद. खूप आनंद होतोय. जेव्हा चित्रपट चालतो तेव्हा आपण कारणं शोधत नाही, जेव्हा तो चालत नाही तेव्हा आपण खूप कारणं शोधतो. तर मला असं वाटतं की कुठलंही असं आम्ही शोधलेलं नाही की ह्याच्यामुळे अजून चालायला पाहिजे. चित्रपट उत्तम चालला, लोकांनी डोक्यावर घेतला आणि मला एक इंडस्ट्रीचा एक घटक म्हणून खूप आनंद होतो. कारण नाटकाच्या बाबतीत, मराठी नाटकांच्या बाबतीत, मराठी सिनेमांच्या बाबतीत हे आहे की एक सिनेमा चालला, एक नाटक चाललं की त्याला आजूबाजूची जी सिनेमे येणारे आहेत त्याला आपोआप ते वातावरण तयार होतं आणि प्रेक्षक परत सिनेमा बघण्यासाठी गर्दी करतात. तो मला असं वाटतं की फक्त आपला सिनेमा alyad palyad म्हणून यश नाहीये, तर मराठी इंडस्ट्रीचं हे यश आहे की लोक येत आहेत, 200-250 रुपयाचं तिकीट काढतायत, एकटे न येता फॅमिलीला घेऊन येत आहेत. सो हल्ली लोकांच्या पॉकेटमध्ये हात टाकणं तितकं सोपं नाहीये, त्यासाठी तुम्हाला खूप झिजावं लागतं, खूप चांगलं प्रोडक्ट द्यावं लागतं. सो मला असं वाटतं की लेखक संजय नवगिरेंनी ते लिहिलं, ते लेखकापासून ते मग प्रोड्युसर, दिग्दर्शक, नट, ह्याव त्याव आणि आमचे स्पॉट दादापर्यंत ह्या सगळ्यांची खूप कष्ट आहेत, मेहनत आहेत आणि त्या मेहनतीला, त्या प्रामाणिकपणाला प्रेक्षकांनी स्वीकारलं असं मला वाटतं. आणि आता ती फ्रँचायझी झालेली आहे की alyad palyad चालला, आता 2 चालणार, 3 चालणार आणि आम्ही हळूहळू हळू वय वाढत जाणार आमचं.